स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
डॉ. जितेश कदम यांच्या हस्ते वाळवा येथे आरोग्य महाशिबिराचे उद्घाटन. प्राथमिक आरोग्य केंद्र वाळवा येथे पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात महाशिबिर उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन भारती बँक पुणेचे संचालक डॉक्टर जितेश कदम, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी व हुतात्मा दूध संघाचे चेअरमन गौरव नायकवडी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद माजी सभापती प्राचार्य डॉक्टर सुषमा अरुण नायकवडी, हुतात्मा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर, सरपंच संदेश कांबळे, केदार नायकवडी, उमेश घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य अहिरवाडी, गातडवाडी, तुजारपूर, पडवळवाडी, शिरगाव, वाळवा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वाळवा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साकेत पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव नायकवडी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता मोरे उपस्थित होते.
म्हणजे पोस्ट कोरोना सिम्पटम ज्याला म्हणतात, त्यामध्ये आता आपण अलीकडच्या काळात बघतो की 30, 32, 25 वर्षाच्या मुलांना अचानकपणे ब्रेन स्ट्रोक येतात, अचानकपणे हार्ट अटॅक येतात, अचानकपणे वेगवेगळ्या व्याधी चालू झालेल्या आहेत. काही लोकांच्या आता संधिवात काही काही लोकांना सुरू झालेला आहे, सांधे दुखतात. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्या आयुष्याचा आता अविभाज्य घटक झालेला आहे. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये आता म्हणतात की आता ते बॉम्ब बिम टाकणं, ते लढाई होणं हा प्रकार बंद होणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये बायोलॉजिकल वॉर होती. म्हणजे जसं कोरोना आपल्या जगभरामध्ये पसरला गेला आणि ज्यातून कोट्यावधी लोकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली, अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली, खरं तर अशा प्रकारची इथून पुढचे वॉर असतील अशी परिस्थिती एकंदरीत देशामध्ये, जगामध्ये निर्माण झाली. तर या सगळ्या गोष्टींमधून आपण बोध घेतला पाहिजे, तो म्हणजे हा की आपल्या 6 महिन्याला आपण आपल्या तपासण्या करून घेतल्या पाहिजे. म्हणजे मी स्वतः सुद्धा प्रत्येक 6 महिन्याला सर्व तपासण्या रक्ताच्या त्या ठिकाणी करून घेत असतो आणि त्या करून घेणं ही आता काळाची गरज झाली. म्हणजे आज आपण भले एका बाजूला किती कष्ट केलं, किती संपत्ती मिळवली, किती सत्ता मिळवली, पण जर आपलं शरीर आपल्याला साथ देत नसेल तर त्या कुठल्याही गोष्टीचा काही उपयोग होत नाही, ती सगळी शेवटी शून्य होते. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपली तब्येत आणि आपण हे महत्वाचं आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळ्यांनी ध्यानात घेणं गरजेचं.